नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींना काय होतं की ब्लाऊजची मापे कशा पद्धतीने घ्यायची असते, कटोरी कुठे मोजायची असते, छाती कशी मोजायची असते, उंची कशी घ्यायची असते, तर हे सर्व जी काही माहिती आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. कारण तुम्ही क्लास न करता तुम्हाला तुम्ही घर बसल्या ब्लाऊज शिवू शकता, हा माझा प्रयत्न चालू असतो. तर त्या पद्धतीने तुम्ही जर मापे घेतले तर तुम्हाला कुठले मापे कसे घ्यायचे आहेत ते हे सर्व तुम्हाला आज मी वहीवर कसे आखून घ्यायचे आहेत किंवा ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे आहेत, किती मिळवायचं आहे हे सर्व तुम्हाला माहितीमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून जे जे माहिती मी सांगत असते ते तुम्हाला व्यवस्थित समजले पाहिजे त्यासाठी. आणि आपल्या चॅनलवर भरपूर सारे असे व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत किंवा तुम्हाला जे काही प्रश्न आहेत तेही मी सॉल्व्ह केलेले आहेत. तर आणखीन तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात आणि तुमच्या प्रश्नावर मी लगेच त्याचा व्हिडिओ जो आहे तो बनवत असते. तर या पद्धतीने जर तुम्ही मापे घेतले तर तुम्हाला क्लास कुठलाच करायची गरज लागणार नाही. तर अशी मी माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पहा, या पद्धतीने आपण सर्व मापे जे आहेत ती ब्लाऊजचे आपल्याला कोणती कोणती घ्यायची आहेत ते इथं उतरवून घेतलेले आहेत, एका वहीमध्ये उतरवून घ्यायचे आहेत. आणि ज्या ज्या पद्धतीने मी ब्लाऊजची मापे घेत आहे त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे हे सर्व तुम्हाला माहिती इथे सांगणार आहे. पाहू शकतात, पहिल्यांदा घेतलेला आहे आपण उंची, नंतर दोन नंबरला घेतलेली आहे छाती, तीन नंबरला कंबर, चार नंबरला शोल्डर, मोंडा पाच नंबरला, कटोरी सहा नंबरला, पाटीचा गळा, पुढचा गळा, बाही घडी, बाही लांबी आणि दंड घेर. या पद्धतीने हे सर्व मापे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर किती मापामध्ये किती मिळवायचं आहे हे सर्व तुम्हाला माहिती आज सविस्तर अशी देणार आहे. ब्लाऊजवरून मापे घेऊन इथे ब्लाऊज घेतलेला आहे, पाहू शकतात हा ब्लाऊज आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जिथे शोल्डर तयार आहे शोल्डरपासून आपल्याला कमरेपर्यंत हा टेप जो आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित असा धरायचा आहे. तर इथे तेरा भरत आहे, किती भरत आहे, तेरा भरत आहे. तयार उंची किती आहे, तेरा. आता इथे तेरा आहे, तेरा प्लस एक इंच. प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुमचा जितकी तयार उंची आहे त्याच्यामध्ये प्लस एक इंच करायचं आहे, बरोबर इथं चौदा होणार आहे. किती होणार आहे, चौदा. आता आपल्याला छाती मोजायची आहे. तर छातीचा चौथा भाग जो आहे तो या पद्धतीने मोजायचा आहे. ज्या साईडने तुम्ही हुके लावलेले आहेत ती साईड घ्यायची आहे, तिथून आपल्याला टेप जो आहे तो असा व्यवस्थित बाही जिथे जॉईंट केलेली आहे आपली, हे पहा इथे जॉईंट केलेले आहे, तर इथपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित असा धरायचा आहे. तर आठ भरत आहे, तर म्हणजे हा बत्तीस साईजचा आहे. छातीचा चौथा भाग किती आहे, आठ. तर आठ प्लस दोन इंच बरोबर किती होणार आहे? दहा. म्हणजे आपल्याला घडी कितीची घ्यायची आहे? दहाची. तसंच आपल्याला कंबर घ्यायची आहे, तर कमरेचाही आपल्याला हाच भाग घ्यायचा आहे. इथून आपल्याला टेप जो आहे तो या पद्धतीने धरायचा आहे आणि इथपर्यंत जिथे आपली फिटिंग आहे तिथपर्यंत हा भाग जो आहे तो मोजून पाहायचा आहे. तर किती झालेला आहे? साडेसहा भरत आहे. आता इथे तुम्हाला साडेसहा साडेसहा प्लस टक्स पॉईंटसाठी एक इंच प्लस मार्जिनसाठी दोन इंच बरोबर आपल्याला घ्यायचं आहे साडेनऊ. किती घ्यायचं आहे? साडेनऊ. आता पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे शोल्डर पाहायचं आहे. आता हे तयार शोल्डर आपलं किती आहे? सव्वा दोन. सव्वा दोन तयार शोल्डर आहे. पाव इंच आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी लागणार आहे. अर्धा इंच आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी लागणार आहे. टोटल शोल्डर किती झालं आपलं? तीन इंच. आणि गळा खोली किती आहे आपली? दोन इंच, एक आणि दोन. तर या पद्धतीने पूर्ण शोल्डर आपलं किती झालेलं आहे? इथं लिहायचं आहे आपल्याला पाच. तसंच शोल्डर आपलं पाच आहे तर आपल्याला मोंडाही पाच घ्यायचा आहे. आता आपल्याला मोंडा घ्यायचा आहे. जिथे आपली बाही जॉईंट झालेली आहे शोल्डरपाशी तिथून आपल्याला टेप जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हा सरळ भाग जो आहे तो हे पहा या पद्धतीने इथे सरळ भाग येत आहे. किती झालेला आहे? साडेचार. साडेचारमध्ये आपल्याला इथे जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागत असतं, तर टोटल आपलं मोंडा उंची किती झालेली आहे? पाच. तर आपल्याला इथे घ्यायचं आहे पाच. मोंडा उंची ही आपली पाच येणार आहे. तसंच कटोरी ही आपली पाचच आली पाहिजे. तर इथून आपल्याला टेप जो आहे तो या पद्धतीने इथपर्यंत धरायचा आहे जिथे आपली कटोरी जॉईंट झालेली आहे. तर या पद्धतीने जर धरलं तर इथे पाहू शकतात पाचच आपली तयार कटोरी झालेली आहे. तर बत्तीस साईजला हे तीन जी मापं आहेत ती सेम येणार आहेत. आता पाठीचा गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर पाठीचा गळा तुम्हाला या पद्धतीने असा ठेवायचा आहे ब्लाऊज. आता इथे षटकोनी गळा आहे, त्यासाठी आपल्याला हा जो कोन आहे तर याच्या एकदम परफेक्ट इथं आपला गळ्याची उंची येणार आहे. तर शोल्डरपासून इथपर्यंत आपल्याला हा गळा जो आहे तो व्यवस्थित असा घ्यायचा आहे. पाहू शकतात इथे किती आलेला आहे? साडेआठ आलेले, एकदम ॲक्युरेटमध्ये पाहू शकतात. या पद्धतीने साडेआठवर मार्किंग आलेले आहे. अर्धा इंच आपल्याला शोल्डर जॉईंट करण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे पाठीचा गळा घ्यायचा आहे नऊ. किती घ्यायचा आहे? नऊ. त्यानंतर पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे आपल्या. तर पुढच्या गळ्याची उंची जी कशी मोजायची आहे, आता ही आपण कटोरी इथे जॉईंट केलेली आहे. कटोरीपासून शोल्डरपर्यंत या पद्धतीने टेप जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथे किती येत आहे आपलं चार. तर चारमध्ये तुम्हाला जितकं तुमचं हे आलेलं आहे, सव्वा चार येऊ, साडेचार येईन किंवा साडेतीन येईन, जितकं येईन त्याच्यामध्ये तुम्हाला दीड इंच मिळून घ्यायचं आहे. आता किती आलेलं आहे इथं माझं चार, चारमध्ये दीड इंच मिळवल्याच्या नंतर किती होणार आहे आपलं साडेपाच. चारमध्ये प्लस दीड इंच बरोबर किती होणार आहे इथं साडेपाच. या पद्धतीने इथं बी आपण अर्धा इंच मिळवलेलंच आहे, टोटल घेतलेला आहे आपण. आता इथे बाही घडी राहिलेली आहे. आता बाही घडी आपल्याला कशी काढायची आहे, छातीचा चौथा भाग किती आहे आठ, तर आठ प्लस अर्धा इंच बरो बरोबर साडेआठ. आता इथे तुम्ही जर दीड इथं दीड इंच जर मार्जिन घेतले तर त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भागच घ्यायचा आहे. आता आपण इथं किती घेतलेलं आहे, दोन इंच मार्जिनसाठी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ही अर्धा इंच मिळवणार आहेत. आता राहिलेलं आहे आपली बाही लांबी. आता बाही तुमची जितकी तयार आहे तर शोल्डरपासून ती दंड फिटिंगपर्यंत या पद्धतीने मोजून घ्यायची आहे. तर इथं साडेचार भरत आहे, साडेचार भरत आहे तर आपल्याला सॉरी साडेचार भरत आहे, साडेचार भरत आहे तर आपल्याला काय करायचं आहे, अस्तरची ब्लाऊजची बाही असेल तर त्यावेळेस तुम्हाला इथं काय करायचं आहे, अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच घ्यायचा आहे आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस तुम्हाला कंपल्सरी दीड इंच घ्यायचा आहे. आता आपण इथे अस्तरचं घेणार आहेत, साडेचार प्लस एक इंच बरोबर आपल्याला किती लागणार आहे साडेपाच. तर या पद्धतीने बाहीची लांबी झालेली आहे. आता राहिलेलं आहे आपलं दंड फिटिंग. तर या पद्धतीने जिथपर्यंत आपला दंड फिटिंग आहे तिथपर्यंत आपल्याला या पद्धतीने टेप जो आहे तो व्यवस्थित असा धरायचा आहे. तर इथं साडेचार येत आहे, साडेचार साडेचार प्लस दोन इंच मार्जिनसाठी आपल्याला हे ही मार्जिन दोन इंच इथं जी घेतलेली आहे तीच आपल्याला इथंही घ्यायची आहे. तर किती झालेले आहे आपलं साडेचारमध्ये दोन इंच मिळवल्याच्या नंतर आपलं इथे झालेलं आहे साडेसहा. या पद्धतीने हे सर्व मापे आपण अशा रीतीने घ्यायचे आहेत. तर आशा करते मैत्रिणींनो की तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहे ती समजलं असन. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. यावरून मापे जी घेतलेले आहेत त्याच्यावरून आपण ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतात तर तेही तुम्हाला पेपर कटिंगमध्ये मी सांगितलेलेच आहे. तरीही आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये ही जी मापे घेतलेले आहेत याच्यावरून आपण ब्लाऊजची कटिंग पाहणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडले गेले असतील, उद्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. त्याचं त्यानं काय होतं की तुमचं मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीही सबस्क्राईब करायचं असतं. तर मैत्रिणींनो, असेच आपल्याकडं ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला ब्लाऊज पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.